शहापूर पोलिसांकडून दोघा चोरट्यांना अटक, चार लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. शिरोळ तालुक्यातील यड्राव हद्दीतील पार्वती औद्योगिक वसाहतीत असणाऱ्या कारखान्यातील चोवीस फिटरची चोरी करणाऱ्या दोघा जणांना शहापूर पोलिसांनी अटक केली. सादिक मगदर साब तळेवाड वय वर्ष एकवीस राहणार शहापूर आणि साहिल झाकीर हुसेन दुरुंग वय वर्ष वीस राहणार कृष्णानगर अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून चार लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलाय.
पार्वती औद्योगिक वसाहतीतील कारखान्याच्या स्टोअररूमच्या खिडकीचं ग्रिल उचकटून तीन लाख साठ हजार रुपयांचे फीडर लंपास केल्याप्रकरणी गफार अकबर अली गोटे वय पंचेचाळीस कृष्णानगर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी सादिक तळेवाड आणि साहिल दुरुग या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून चोवीस फीडर आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा चार लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तळेवाड आणि दुरुग या दोघांना न्यायालयात हजर केलं असता तीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.